माझ्या विश्वबंधू भगिनीनो, माझ्या डोक्यामध्ये अध्यात्माच्या संदर्भात आपल्याला पुष्कळ मी बोललो आहे. माझे सगळे व्हिडिओज अध्यात्मावर आहेत. त्याच्यातून खूप विचाराचं आणि संस्काराचं चॅनल असल्यामुळं प्रत्येक कुटुंबात ते विचार गेले तर जागतिक पिढी, नवीन पिढी विज्ञाननिष्ठ आहे, त्याला अध्यात्माची जोड मिळेल आणि त्यातून ती माणसं माणसाजवळ येतील, मानवजात एक आहे असं समजतील, भेद नाहीसा करतील आणि समाधानी वृत्तीनं जगतील. आणि फिनलँड हा देश समाधानानं वृत्तीनं जगणारा जगात आठ वर्ष एक नंबरला आला. त्याचं कारण त्या राष्ट्रसंघाचा तो सदस्य आहे. राष्ट्रसंघाने दिलेल्या सर्व अटीमध्ये त्या देशानं आपल्या परिपूर्णतेची ताकद दाखवलेली आहे की बाबा एक भ्रष्टाचारमुक्त देश, समाधानानं जगणारी वृत्ती, त्या देशातील लोकांचं आयुष्यमान, हे सगळं कसं उत्तम आहे. त्याचबरोबर त्यांनी खिशामध्ये एक दहा रुपये जरी असतील तर त्या दहा रुपयाचा ते दहा रुपयाचा ते काय करतात, समाधानानं आनंद घेतात. त्या दहाचं पन्नास करायला जाऊन असणाऱ्या दहा रुपयाचाही आनंद गमावून घेत नाहीत. म्हणून आनंदाचे देही आनंदी आनंद राहण्याचं जीवन जगण्याचाही राष्ट्रसंघानं सर्वे करायला सुरुवात केली आणि एकशे एकोणपन्नास देशांचा सर्वे केला. त्याच्यात भारत एकशे एक अठरा देशावर आलेला आहे आणि सतत आठ वर्ष फिनलँड हा देश पहिल्या नंबरमध्ये आहे. त्याच्याखाली स्पेन, नॉर्वे, स्वीडन, नेदरलँड्स हे देश येतात. मग ही समाधानी वृत्ती जगातल्या सर्व खंडातल्या सर्व देशात असणाऱ्या मानवजातीत आली तर मग समाधान हे कली आपल्याला येऊ देत नाही. म्हणून डोक्यावरचा आणि पैशावरचा कली बाजूला केला आणि समाधाना वृत्तीनं जगाला शिकलो तर आमच्याही देशात भारतात ते शक्य आहे. तो नंबर एक नंबरला यावा या दृष्टीनं आपल्याला काही कळलं पाहिजे. म्हणून मी आपल्याला अध्यात्म सांगतो, म्हणजे तुम्हाला समाधानी वृत्ती कळेल. अध्यात्म म्हणजे काय नाही, काय आहे ते? तर अध्यात्म हा एक बोधिवृक्ष आहे ज्ञानाचा. त्या बोधिवृक्षाच्या मुळात अशा फांद्या दोन गेल्या तर एक फांदी आणि दुसरी फांदी. पहिली फांदी काय आहे? अक्षर पुरुष परब्रह्म. आता अक्षर पुरुष परब्रह्म याचा अर्थच तुमच्या लक्षात आला असेल की कधी नष्ट न होणारं परब्रह्म. आणि दुसरा मुळाची एक फांदी इकडं मूळ गेलेलं आहे, त्याचं दोन नंबरचं नाव आहे क्षर पुरुष ब्रह्म. आता क्षर पुरुष ब्रह्म, क्षर म्हणजेच नष्ट होणारं. क्षर पुरुष परब्रह्मामध्ये काय आहे? क्षर पुरुष ब्रह्माची दार जे आहे त्या दाराचे तीन भाग आहेत, एक महेश, विष्णू आणि ब्रह्म. आणि ब्रह्म हे त्या वृक्षाच्या एका फांदीचं पान आहे. त्या पानाच्या मध्ये एक पुरुष येतो, तो म्हणजे संसार. मग या संसारामध्ये दुःखाशिवाय काय आहे? म्हणून क्षर परब्रह्मात आपण सगळं जग येतो अध्यात्माच्या भाषेत. आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून आपण आपल्या भौतिक सुविधासाठी जे प्रयोग करतो, विज्ञान वापरतो, त्याचा उपयोग जगाला एकत्र आणून सुखानं काही मिळतील ती आयुष्याची चांगली वर्ष आनंदात कशी घालवता येतील हे यातनं आपण शिकलं पाहिजे. मग अक्षर पुरुष ब्रह्म काय आपणाला दिसणार नाही. अक्षर पुरुष ब्रह्म काय आहे तर अध्यात्माचा तो एक भाग आहे. अक्षर पुरुष एक झाड, निरंजन दीप म्हणजे कधीही न विझणारा दीप आहे आणि ते त्या अध्यात्माचं द्वार आहे, द्वार. आणि त्या द्वाराचे तीन शाखा आहेत आणि पानं हा संसार हा त्या शाखेचाच आहे. पण त्या संसारात हे परब्रह्म आणण्याचा आपण प्रयत्न केला तर जीवनामध्ये आपण सुखी होऊ. आणि त्या अर्थानं साधू संतांचे विचार, कबीरांचे विचार किंवा रामपाल म्हण अलीकडं काही साधू आहेत त्यांची काही पुस्तकं फुकट वाटली जातात. ह्या अध्यात्माचं काही व्याड आपल्याला थोडं लागलं पाहिजे, त्याकडं थोडं गेलं पाहिजे, वाचन संस्कृती वाढवली पाहिजे, मूळ ग्रंथाशी हात घातला पाहिजे, सर्व जात आणि भेद ही कल्पनाच डोक्यातनं गेली पाहिजे आणि द्वंद्व संघर्षातनं बाजूला गेलो तर आपणाला असं जीवन जगणं नक्की सुखदायी ठरेल. म्हणून आम्ही ऐकण्याचा त्रास दिला. धन्यवाद.